धडा पाचवा, भांड्यांच्या दुनियेत. इयत्ता सातवीच्या आम्ही मुली हे नाटुकलं सादर करणार आहोत. नमस्कार, मी शर्वरी गुरुराज सोनटक्के. या नाटकात मी सूत्रसंचालकाची भूमिका स्वीकारली आहे.
नमस्कार, मी सिद्धी प्रकाश यादव. मी या नाटकात जातेभाऊची भूमिका स्वीकारली आहे.
नमस्कार, मी साक्षी आत्मनिर्भर. मी या नाटकात अरुणची भूमिका स्वीकारली आहे.
नमस्कार, मी आर्या सोमनाथ अगलावे. मी या नाटकात अदितीची भूमिका स्वीकारली आहे.
नमस्कार, मी श्रुती पोपट यादव. मी या नाटकात पाटावर वटा याची भूमिका स्वीकारली आहे. माझे नाव श्रेया रामराज कोरे. मी या नाटकात प्रशांतची भूमिका स्वीकारली आहे.
नमस्कार, मी आर्या रमेश धुमाळ. मी या नाटकात सुरईची भूमिका स्वीकारली आहे.
नमस्कार, माझे नाव संचिता सुशंकर सोनटक्के. मी या नाटकात माधवची भूमिका स्वीकारली आहे.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी योगेश खडकर. मी या नाटकात मंदाची भूमिका स्वीकारली आहे.
नमस्कार, माझे नाव श्रावणी सचिन खटकर. मी या नाटकात खलबत्त्याची भूमिका स्वीकारली आहे. माझे नाव मानसी ओंकार बकवे. मी या नाटकात काटवरची भूमिका स्वीकारली आहे.
नमस्कार, माझे नाव दिव्या सुनील सोनटक्के. मी या नाटकात उखळची भूमिका स्वीकारली आहे.
उन्हाळ्याची सुट्टी सुरू होताच अरुण व आदिती आजी आजोबाच्या गावी पोहोचले. तेथे त्यांच्या मामाची मुले त्यांची आतुरतेने वाट पाहत होती. आता काय, मुलांची नुसती धमाल. आंबे, कलिंगडे, ऊस खाणे, विहिरीत पोहणे असा मुलांचा कार्यक्रम निश्चित असायचा. उन्हामुळे आजी त्यांना घराबाहेर जाऊ द्यायची नाही. मुले घरातच काही ना काही खेळायची. अशा एका दुपारी मुले लपाछपी खेळत होती. अरुणवर राज्य होते. आदिती कोटीच्या खोलीत लपायला गेली. तिचे कोपऱ्यात ठेवलेल्या जात्याकडे लक्ष गेले. तिने जाते पहिल्यांदाच पाहिले होते. हे काय आहे असे पुटपुटत तिने आपल्या भावंडांना कोटीच्या खोलीत नेले व जाते दाखवले. त्यांच्याकडे पाहून जात्याने मित हास्य केले.
काय मुलांना, ओळखलं का मला? मी जातं.
तू तिथे काय करतोस?
काय सांगू तुम्हाला, आजकाल लोक मला फक्त लग्नाची हळद दळण्यासाठीच उपयोग करतात. नंतर हे असं कोपऱ्यात ठेवून देतात. नंतर असं कोपऱ्यात ठेवून देतात. आता काय, माझे नवे मित्र सगळे सोयरे आता ते स्वयंपाकघरात विराजमान झाले आहे.
इथं समोर यायचं रे, समोर, इथं समोर यायचं. सरक पुढे जरा, सरक पुढे. सिद्धी तुझे
तुझे मित्र सगळे सोयरे सगळे सोयरे कोण ते आम्हाला नाही समजलं. तुम्हाला काहीच माहित नाही आमच्याबद्दल. तुम्हाला काहीच माहित नाही आमच्याबद्दल. सांगूया का आपण यांना आपला जन्म, विकास, आपला केलेल्या बदलांबद्दलची माहिती.
कोठीतील जुन्या प्रकारची सर्व भांडी माना डोलावतात. हा, मी सांगतो त्यांना आपला इतिहास. बरं का मुलांनो, मानव जसा शेती करू लागला, स्थिर जीवन जगू लागला, तशीच त्याला अन्न शिजवणं, अन्न साठवणं यासाठी भांड्याची आवश्यकता वाटू लागली. त्या याच गरजेपोटी त्यानं मातीपासून मडकी, पसरं, ताटल्या, वाटे, पराती, घडे अशी नित्योपयोगी भांडी बनवली.
अरे पण आम्ही आजही मातीच्या मडक्यातील थंडगार पाणी पितो, छोट्या छोट्या मडक्यात दही लावतो. अरे माणसानं फक्त मातीचीच भांडी बनवली का?
नाही नाही, तसं नाही. मानवानं मातीची दगडी, लाकडी, चामड्याची भांडी मानवानं तयार केली. तुम्ही चामडी गुदले वाळलेल्या भोपळ्यापासून बनवलेले तुंबे कधी पाहिले आहेत का?
हो हो, मी आंतरजालावर अशा भांड्यांची खूप चित्रे पाहिली आहेत. काही आदिवासी भागातील लोक अशा भांड्यांचा वापर करतात हेही वाचलं आहे.
मुलांनो, लाकडापासून बनवलेली ही काठवण पहा. गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं पीठ मळण्यासाठी, भाकरी थापण्यासाठी आजही ग्रामीण भागात त्याचा उपयोग होताना दिसतो.
अगं मंदा, तुला आठवतं का आमचा नवा तुझ्या आजीला आमचा नवा मित्र मिक्सरची खूप भीती वाटायची, खूप भीती वाटायची. कूट, हळद, धने, मिरच्या असं काही काही कुटण्यासाठी आजी उखळ व दगडी खल व खलबत्ता वापरायची, पाटावर वाटा वापरायची. आता तुम्ही सांगा मुलांना, आज आज कोण उखळीमध्ये पदार्थ कुटत बसताय? लावला मिक्सर की झालं काम. वेळही वाचतो आणि श्रमही वाचतात, वेळही वाचतो आणि श्रमही वाचतात.
हे सगळं खरं आहे, पण एवढे सगळे काम करायला वेळ कोणाकडे आहे?
मातीच्या व लाकडाच्या भांड्यापाठोपाठ माणसानं तांब, लोखंड या धातूचा शोध लावला व त्यापासून भांडी बनवली बनवली जाऊ लागली. पण या धातूच्या शोधामुळे भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ आणि विकसित होत गेली बरं का.
म्हणजे फक्त भांडी बनवण्यासाठी या धातूंचा खूप उपयोग होऊ लागला असं तुला म्हणायचं आहे का? पण जाते भाऊ, आम्ही लोखंड आणि तांब या या धातूंच्या बरोबर चांदीची देखील भांडी पाहिली आहेत बरं का.
आवाज जरा मोठा काढा. इकडं बघ इकडं.
पलंग, खुर्ची, टेबल, कपाट, दार, खिडक्या, दर मोठे दरवाजे यांसारख्या लोखंडी वस्तू तुम्ही पाहिल्या आहेत. तसेच स्वयंपाकासाठी वापरलेली लोखंडी कढई, तवा यांसारख्या भांड्याचा वापर होतानाही तुम्ही पाहिला आहे. पण लोखंड आणि तांब यांच्या जोडीला चांदी, शिसं या धातूंचा वापर सुरू झाला. धातूच्या पाठोपाठ काचेपासून वस्तू बनवू लागल्या आणि त्यांचा वापर देखील होऊ लागला. धातू धातूच्या शोधामुळे ही भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ आणि विकसित होत गेली.
कासे यापासून भांडी बनवू लागली का? मग स्टेनलेस स्टीलची भांडी कधी वापरात आली?
पितळी व तांब्याच्या भांड्यांची जागा स्टेनलेस स्टील, ॲल्युमिनियम, हिंडालियम अशा भांड्यांनी घेतली आहे. सध्या सगळीकडे स्टेनलेस स्टीलची भांडी बघायला मिळतात. पूर्वी आंघोळीसाठी धुंगाळं, पाणी तापवण्यासाठी बंब पाणी तापवण्यासाठी बंब, पाणी साठवायला कळशी, घागर, तपेले, हंडा असायचा. आता सर्रास प्लास्टिकच्या बादल्या दिसतात.
काय रे जाते भाऊ, पूर्वी जेवणाच्या पंगतीत केळीचे पान, पतरवाळी, वाट्यांसाठी द्रोण असायचं, हात धुवायला तसला असायचं, होय ना?
अरुण, तुला बरंच माहित आहे की गाई म्हशीच्या दुधासाठी कासंडी किंवा चरवी, ताकासाठी कावळा, लोण्याचा वाडगा, तुपाची गुदली, बुडकू बुडकुली, ओकराळी, तरसाळी, पळी अशी कुंडा अशी कितीतरी नावाची भांडी स्वयंपाकघरात वावरत असायची. आता आता गॅसची शेगडी.